फुलंब्री तालुक्यातील पाल ते लिहा जहागीर या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याकडे कोणाचंच लक्ष नसल्याचं दिसून आलं आहे आणि याचा त्रास सर्वसामान्य माणसाला सहन करावा लागतोय.
या रस्त्याचे काम 2018 साली माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या माध्यमातून झाले होते. सदरचा रस्ता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असल्याच्या कारणानं त्याला जास्तीचा निधी मिळणे शक्य नसल्यानं त्यांनी या रस्त्याला सार्वजनिक बांधकाम अंतर्गत घेत इतर जिल्हा महामार्ग 79 मध्ये समावेश करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून 1 कोटी 96 लाख रुपये खर्च करून हा रस्ता तयार केला. मात्र सदरील कंत्राटदारानं रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे केले असल्याच्या कारणाने हा रस्ता लवकर खराब झाला असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळतच नाहीये. रस्ता करण्यात आला त्यावेळी रस्त्याच्या कडेला पखे करण्यात आली नसून रस्ता अत्यंत अरुंद आहे. या रस्त्यानं आजूबाजूला झाडं झुडपं असल्या कारणानं गाडी रस्त्याच्या कडेला घेता येत नसल्यानं बऱ्याच वेळा या रस्त्यावर वाहन चालकांचे वादही होतात. या रस्त्यावरून फक्त एकच वाहन जाऊ शकते असा हा रस्ता झाला असून हा रस्ता पाल जिल्हा बाबरा, नाचनवेल, पिशोर या मार्गांना जोडणारा आहे. या खराब रस्त्यामुळे मार्गे रहदारी कमी झाली असून या रस्त्यावरून शाळकरी मुलांना घेऊन जाणारी बस ही जीव मुठीत घेऊन प्रवास करीत असून पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत केल्यासारखं भासत आहे. सदरील रस्ता हा रुंद व्हावा आणि तातडीनं प्रशासनानं या बाबी लक्षात घेऊन जनतेचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी पाल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ज्ञानेश्वर जाधव यांनी केले असून त्यांनी MCN सोबत बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
पालफाटा ते बोधेगावपर्यंत 2018मध्ये हा आपल्या विभागाचे माजी विधानसभा अध्यक्ष बागडे नाना यांच्या माध्यमातून हा रस्ता करण्यात आला होता. त्यांची भावना रस्ता करण्याची चांगली होती, परंतु गुप्तेदारांनी त्यावेळेससुद्धा रस्ता हा चांगल्या क्वालिटीचा न केल्यामुळे हा रस्ता लवकरच या ठिकाणी खराब झालेला आहे. आणि आज रोजी ह्या रस्त्याची तर अवस्था अशी झालेली आहे की डबल गाडी जाणं तर दूरच सोडा, पण सिंगल माणसं जाण्यासाठी सुद्धा या रस्त्याची अडचण निर्माण होत आहे. दोन्ही बाजूनी झाडं झुडपं खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज रोजी हा रस्ता थोडा रुंद होणंसुद्धा गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे या रस्त्यांना खूप अशी वर्दळ आहे. या रस्त्याने जवळपास 4 ते 5 गावांचं येण्याजाण्याची या रस्त्याने कंटिन्यू वाटचाल असते. आणि रस्त्याने अजून आपल्या पाल गावाअंतर्गत आपली मल्हार वस्ती असेल, तुपे वस्ती असेल, काटकर वस्ती असेल, पुढे लेहाची राणा वस्ती असेल, अशा बऱ्याच वस्त्या या रस्त्याने आहे. आणि या सर्व लोकांचे जाण्यायेण्याचा मार्ग या ठिकाणी खूप त्यांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. तरी माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ या रस्त्याची दखल घ्यावी. आणि सर्वात मोठा या ठिकाणी गंभीर प्रश्न म्हणजे जे शाळकरी मुलं आहे, आपल्या न्यू हायस्कूल पालच्या शाळेमध्ये लेहाहून या सर्व वस्त्यावरतून मुलं न्यू हायस्कूल शाळेत येतात, परंतु आणि शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी बससुद्धा सुरू झालेली आहे. परंतु आज रोजी ड्रायव्हर, कंडक्टर या सर्वांचं आणि मुलांच्या पालकांचंसुद्धा या ठिकाणी दिवसभर म्हणजे मुलं घरी येईपर्यंत पालक परेशान असतात की आपले मुलं सुखरूप घरी येतील की नाही, अशी चिंता या ठिकाणी पालकांना लागलेली आहे. आणि ड्रायव्हर, कंडक्टरसुद्धा आता त्यांना हा प्रवास करणं म्हणजे एक जीव घेणं वाटतोय. जर लवकरात लवकर या ठिकाणी शासनानं या कामाची जर दखल घेतली नाही तर या मुलांचंसुद्धा नुकसान होईल आणि या शेतकऱ्यांचंसुद्धा खूप मोठं नुकसान होईल. कारण शेतकऱ्यांना या रस्त्यानंच आपल्या शेतामध्ये खतं असेल, बियाणं असेल, शेतातला माल असेल, या रस्त्यानंच ने आण करावं लागते. आणि यामुळे सर्व शेतकरी, शाळकरी मुलं आणि सर्वच नागरिक, सर्व गावकरी मंडळी या भागातली सर्व त्रस्त झालेली आहे. म्हणून माझी प्रशासनाला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की आपण आता जास्तीचा वेळ न लावता लवकरात लवकर या रस्त्याचा विषय मार्गी लावावा, ही आपणास या ठिकाणी मी नम्र विनंती करतो.